जिल्हा परिषद कास्ट्राईब कर्मचारी संघटनेच्या वतीनं संघटनेच्या कार्यालयात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, संघटनेचे जिल्हाध्यक्ष अरुण क्षीरसागर, समाज कल्याण अधिकारी प्रसाद मिरकले, राज्य उपाध्यक्ष गिरीश जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हाध्यक्ष अरुण क्षीरसागर हे होते. यावेळी कार्याध्यक्ष उमाकांत राजगुरू, सरचिटणीस धन्यकुमार राठोड, कल्याण श्रावस्ती, संतोष जाधव, बी के चव्हाण, योगेश कटकधोंड, देवेंद्र म्हेत्रे, दिनेश बनसोडे, नरसिंह गायकवाड, नागनाथ धोत्रे, श्रीकांत मेहरकर, सचिन सोनकांबळे, सूरज नदाफ तलवार, रामदास गुरव, चेतन भोसले, सावळा काळे, मकरंद बनसोडे, राजू गाडपल्ली, लता बनसोडे, श्रीमती मोरे, श्रीमती डांगे, अरुणा रांजणे यांच्यासह संघटनेचे इतर पदाधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.